नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचे Target Electrician AG या चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत DC machines. DC मशीनमध्ये दोन डिव्हाइस येतात, एक DC generator आणि दुसरे DC motor. आज आपण पाहणार आहोत DC जनरेटरची माहिती आणि DC जनरेटरचे कन्स्ट्रक्शन तसेच वर्किंगसुद्धा. DC generator एक असे डिव्हाइस आहे जे मेकॅनिकल एनर्जीचे DC electrical एनर्जीमध्ये रूपांतर करते. म्हणजेच जेव्हा आपण DC जनरेटरला इनपुटला मेकॅनिकल एनर्जी देऊ तेव्हा DC generator आपल्याला आउटपुटला DC electrical energy देत असतो. तर DC generator कशापासून बनलेला आहे, हे जे काही कन्स्ट्रक्शन आहे आपण हे वन बाय वन पाहणार आहोत. कन्स्ट्रक्शन ऑफ DC जनरेटरमधील हा जो सर्वात बाहेरील भाग आहे याला आपण योक, फ्रेम किंवा स्टेटर म्हणत असतो. योक हा कास्ट स्टील किंवा सिलिकॉन स्टीलपासून बनवलेला असतो. हा का कास्ट स्टील आणि सिलिकॉन स्टीलपासून बनवलेला असतो? कारण या पदार्थाची परमॅबिलिटी ही जास्त असते. तर मग परमॅबिलिटी म्हणजे काय? परमॅबिलिटी म्हणजे एखाद्या पदार्थाची चुंबकीय रेषा वाहून नेण्याची कॅपॅसिटी, ॲबिलिटी किंवा क्षमता म्हणजेच त्या पदार्थाची परमॅबिलिटी होय. आणि ह्या पदार्थाची परमॅबिलिटी चांगली असल्यामुळे आपण DC जनरेटरचा योक बनवताना ह्या पदार्थाचा वापर करत असतो. त्यानंतर सेकंडला हा जो तुम्हाला असा भाग दिसत आहे ह्या भागाला आपण पोल असे म्हणत असतो. पोल हा दोन भागापासून बनलेला असतो, एक पोल कोअर आणि दुसरा पोल शू. हा जे काही पोल कोअर आहेत आणि हा जो काही पोल आहे पूर्ण हा कास्ट स्टील किंवा कास्ट आयर्नपासून बनवलेला असतो. ह्या जनरेटरमध्ये आपण चार पोल बसवलेले आहे. एका पोलची पोलॅरिटी जर एन असेल तर त्याच्या नंतरच्या पोलमध्ये त्याची अपोजिट म्हणजे एस एन एस असेल. आणि ह्या पोल कोअरवरती ही जी काही तुम्हाला वाइंडिंग वाऊंड केलेली दिसते आहे ह्या वाइंडिंगला आपण फीड वाइंडिंग म्हणत असतो. ही फीड वाइंडिंग चारही पोलला सिरीजमध्ये कनेक्ट असून आपण तिला बाहेर आउटपुट काढलेला, बाहेर त्याला सप्लाय देण्यासाठी काढलेले आहे. ही जी फीड वाइंडिंग आहे ही ॲल्युमिनियम किंवा कॉपरपासून बनवलेली असते. जनरली ही कॉपरपासून बनवलेली असते कारण कॉपरची कंडक्टिव्हिटी ही ॲल्युमिनियमपेक्षा चांगली असते. त्यानंतर हा जो काही तुम्हाला भाग दिसत आहे याला आपण इंटरपोल म्हणत असतो. इंटरपोल आपण याला का म्हणतो? कारण हा दोन मुख्य पोलच्या मध्ये असतो म्हणून आपण याला इंटरपोल म्हणत असतो. त्यानंतर तुम्हाला हा जो काही असा भाग दिसत आहे ह्या भागाला आपण आर्मेचर म्हणत असतो आणि हा जो असा खाचा असलेला भाग आहे त्याला आर्मेचर स्लॉट्स म्हणत असतो. आणि असे आर्मेचर स्लॉट्स मिळून तयार होतो आर्मेचर कोअर. आर्मेचर कोअर हा सिलिकॉन स्टीलपासून बनवलेला असतो. तो का सिलिकॉन स्टीलपासून बनवलेला असतो? कारण सिलिकॉन स्टीलची परमॅबिलिटी ही जास्त आहे. आणि ह्या प्रत्येक स्लॉटमध्ये तुम्हाला हे जे डॉट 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 दिसत आहे याला आपण आर्मेचर कंडक्टर्स म्हणत असतो. आणि हे सर्व कंडक्टर्स मिळून तयार होते आर्मेचर वाइंडिंग. आर्मेचर वाइंडिंग ही सुपर इनॅमर्ड कॉपर वायरपासून बनवलेली असते. ती ॲल्युमिनियमची सुद्धा असू शकते, परंतु ती जनरली सुपर इनॅमर्ड कॉपर वायरपासून बनवलेली असते, कारण कॉपरची कंडक्टिव्हिटी ही चांगली असल्यामुळे त्याचे जळण्याचे चान्सेस कमी असतात. त्यानंतर हा जो काही तुम्हाला हा रिंगसारखा भाग दिसत आहे, ह्या भागाला आपण कम्युटेटर म्हणत असतो. कम्युटेटर हा कम्युटेटर सेगमेंट्सपासून तयार झालेला असतो. हे जे की तुम्हाला डॅश डॅश दिसत आहे, याला आपण कम्युटेटर सेगमेंट्स म्हणत असतो आणि असे अनेक सेगमेंट्स मिळून तयार होतो कम्युटेटर. परंतु हे जे काही सेगमेंट्स आहे, कम्युटेटर सेगमेंट्स, हे एकमेकांपासून मायका पेपरने किंवा अदर इन्सुलेशनने इन्सुलेटेड केलेले असतात. आणि हा जो कम्युटेटर आहे हा हार्ड ड्रोन हाय कंडक्टिव्हिटी कॉपरपासून बनवलेला असतो. कम्युटेटरवरती हे जे काही तुम्हाला दोन डार्क भाग दिसत आहे, याला आपण ब्रश म्हणत असतो. एक असेल तर ब्रश आणि एकपेक्षा जास्त असेल तर त्याला ब्रशेस म्हणत असतो. ब्रशेस हे कार्बन किंवा ग्रॅफाईट किंवा कार्बन ग्रॅफाईटपासून बनवलेले असतात. त्यानंतर हा जो काही गोल भाग दिसत आहे, याला आपण शाफ्ट म्हणत असतो. शाफ्ट म्हणत असतो. ह्यानुसार आपल्या DC construction of DC जनरेटरमध्ये सर्व भागांची नावे व त्या भागामध्ये कोणता धातू यूज केला जातो व तोच धातू का यूज केला जातो हे सुद्धा आपण बघितले आहे. आणि हा जो काही ह्या योकला हा सपोर्ट म्हणून आहे, बेस म्हणून आहे, याला आपण बेस किंवा सपोर्ट म्हणत असतो. इथे आपले construction of DC generator complete झालेले आहे. त्यानंतर आपल्याला बघायचे आहे working of DC generator. Working of DC generator हे फॅरेडेच्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनच्या तत्वावर कार्य करते. म्हणजेच जेव्हा एखादा कंडक्टर चुंबकीय रेषामध्ये बदल घडवत असेल तेव्हा त्या कंडक्टरमध्ये EMF निर्माण होतो. म्हणजे आपल्याला माहीतच आहे जनरेटरचे कार्य काय. आपल्याला जनरेटरला मॅकॅनिकल एनर्जी द्यायची आहे. मॅकॅनिकल एनर्जी द्यायची आहे म्हणजे त्याला आपल्याला प्राईम मूव्हरने फिरवायचे आहे. जेव्हा आपण DC जनरेटरला प्राईम मूव्हरने फिरवू तेव्हा जनरेटर आपल्याला आउटपुटला DC electrical energy म्हणजे DC विद्युत ऊर्जा देईल. तर मग आपल्याला ते कसं फिरवायचे, कसे वर्किंग, चला तर मग बघूया. ही वर्किंग ऑफ DC जनरेटरमध्ये ही जी वाइंडिंग आहे आपण याला फीड वाइंडिंग म्हणत असतो. ह्या फीड वाइंडिंगला आपण बाहेरून 110 ते 220 व्होल्ट DC supply देत असतो. जेव्हा आपण या फीड वाइंडिंगला बाहेरून 110 ते 220 व्होल्ट DC supply देतो तेव्हा या फीड वाइंडिंगमधून इलेक्ट्रिक करंट फ्लो होतो. आणि जेव्हा या वाइंडिंगमधून इलेक्ट्रिक करंट फ्लो होतो तेव्हा ऑरेस्टरच्या नियमानुसार जेव्हा एखाद्या कंडक्टरमधून इलेक्ट्रिक करंट फ्लो होतो तेव्हा त्या कंडक्टरभोवती स्वतःच्या चुंबकीय रेषा निर्माण होतात आणि ह्या चुंबकीय रेषा बाहेर कुठेही लिकेज न होता त्या स्टेटर आणि आर्मेचरच्या मध्ये हा जो गॅप आहे ह्या गॅपमध्ये आपले मॅग्नेटिक फील्ड तयार करतात. म्हणजे आता इथे मॅग्नेटिक फील्ड तयार झालेलं आहे. ही मॅग्नेटिक फ्लक्स जे आहे त्या बाहेर कुठेही न जाता त्या बरोबर स्टेटर आणि आर्मेचरच्या मध्येच का त्याचे फील्ड तयार करतात, कारण याची परमॅबिलिटी आहे ही बाहेरच्या वातावरणापेक्षा जास्त आहे आणि रिलक्टन्स हा बाहेरच्या वातावरणापेक्षा कमी आहे. त्यामुळे फ्लक्स कुठे लिकेज न होता त्या स्टेटर आणि आर्मेचरच्या मध्ये आपले फील्ड तयार करतात, मॅग्नेटिक फील्ड तयार करतात. आता इथे मॅग्नेटिक फील्ड तयार झालेले आहे. आता आपल्याला प्राईम मूव्हरने आपला शाफ्ट फिरवायचा आहे. तर आपण शाफ्ट कसा फिरवणार? तर शाफ्टच्या बॅक साईडला शाफ्टला टर्बाईन कपल केलेले असतात. हे turbine wind turbine, water turbine किंवा स्टीम टर्बाईन असू शकते. ह्या टर्बाईनला आपल्याला फक्त प्राईम मूव्हरने फिरवायचे आहे. जेव्हा आपण ह्या टर्बाईनला प्राईम मूव्हरने फिरवू, म्हणजेच DC जनरेटरला मॅकॅनिकल एनर्जी देऊ, तेव्हा हा शाफ्ट फिरू लागेल आणि शाफ्ट फिरल्यामुळे हा कम्युटेटर फिरू लागेल आणि कम्युटेटर फिरल्यामुळे हा पूर्ण आर्मेचर फिरू लागेल आणि आर्मेचर फिरल्यामुळे फॅरेडेच्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनच्या तत्वानुसार जेव्हा एखादा कंडक्टर चुंबकीय रेषामध्ये बदल घडवत असेल तेव्हा त्या कंडक्टरमध्ये EMF निर्माण होतो. त्याचप्रमाणे येथे निर्माण झालेले चुंबकीय फील्ड ह्या आर्मेचर वाइंडिंगकडून कापले जाऊन ह्या आर्मेचर वाइंडिंगमध्ये EMF निर्माण होईल. आता हे आर्मेचर वाइंडिंगमध्ये जो EMF निर्माण झाला तो AC फॉर्ममध्ये असतो. आपल्याला तो AC नसून DC पाहिजे असतो. त्यामुळे हा जो AC तयार झालेला आहे आर्मेचर वाइंडिंगमध्ये तो कम्युटेटरला दिला जातो आणि कम्युटेटर त्या AC सप्लायचे DC सप्लायमध्ये रूपांतर करते आणि कम्युटेटर जो DC supply तयार करतो तो प्युअर DC नसतो आणि त्याचं प्युअर DC करण्याचं कार्य हे कम्युटेटर सेगमेंट्स करत असतात. म्हणजे कम्युटेटरमध्ये निर्माण झालेला DC pure DC बनवण्यासाठी हे कम्युटेटर सेगमेंट्स असतात. आणि ह्या कम्युटेटरमध्ये जो प्युअर DC तयार झालेला आहे तो हे ब्रशेस कलेक्ट करतात आणि बाहेर आपल्या लोडला पुरवल्या जातात. म्हणजे ब्रशेसचे कार्य काय आहे, तर कम्युटेटरमध्ये निर्माण झालेला DC supply collect करणे आणि बाहेर लोडला पुरवणे. फायनली आपली DC energy निर्माण झालेली आहे, आपल्याला इलेक्ट्रिकल एनर्जी भेटलेली आहे. म्हणजेच आपले DC जनरेटरचे जे वर्किंग आहे ते कंप्लीट झालेले आहे. म्हणजे आपण याला इनपुटला मेकॅनिकल एनर्जी दिली, म्हणजे हा शाफ्ट फिरवला आणि आपल्याला आउटपुटला DC electrical energy मिळाली. तर येथे आपले हे सर्व जे काय आहे त्याला is called as working of DC generator. म्हणजे आपले इथे वर्किंग आणि DC जनरेटरचे वर्किंग आणि कन्स्ट्रक्शन दोन्हीसुद्धा कंप्लीट झालेले आहे. इथे आपला व्हिडिओ संपला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या गरजू मित्रांपर्यंत शेअर करा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.